जमलेले समाज बांधव तथा ग्रामस्थ, शहाद्या परिसरातून आलेले सामाजिक कार्यकर्ते, आपल्याला फलककडे पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येत असेल की या वस्तीत जे कोणी राहत असतील त्यात आपली संख्या बहुसंख्य आहेच टोकरे कोळ्यांची. पण टोकरे कोळ्यांना टोकरे कोळीच म्हणावं यासाठी टोकरे कोळी वाडा. शासनाची जी कोणी टीम मंत्रालयातून आपल्या गावात प्रवासाला येईल, या गावात ग्रामपंचायतीला भेट देईल, त्यावेळेस त्यांना लक्षात आलं पाहिजे की इथे फक्त कोळी नाही राहत, टोकरे कोळी राहत. कारण कोळी षडयंत्र एवढा मोठा आहे की कोळी म्हटला तर इथं ढोरकोळी पाहिजे, इथं टोकरे कोळी पाहिजे, माधे कोळी पाहिजे, मल्हार कोळी पाहिजे. पण तो म्हणस तू टोकरे कोळी नाहीये, तू मात्र कोळी आहे. म्हणजे आपली जात ठरवणारा हा कोण जो भाषण देतो आपल्या विरोधात, त्याला उत्तर म्हणजे टोकरे कोळी वाडा. शासनाने ज्या ज्या वेळेस सर्वे केला, म्हणजे आता हरदास कमिटी होती, ऐकलं होतं का नाव? शासनाने टोकरे कोळींच्या सर्वेसाठी हरदास कमिटी स्थापन केली होती की खरं या महाराष्ट्रामध्ये टोकरे कोळी राहतो का पानभरे कोळी राहतो का हेलमार कोळी राहतो, कोणत्या कोळी राहतो. तर आपल्या आपल्याला या समाजव्यवस्थेमध्ये शिवणारा शिवणारा शिंपी झाला, धुणारा धोबी झाला, हा जी जे कामं या समाजव्यवस्थेने लावलेत त्या कामांच्या नुसार जाती पडल्यात. तर कोळी म्हणजे कोणती कोणते काम करत होते? तो तो टोकरांचा व्यवसाय करत होता, तो टोकरे कोळी झाला. जे ढोरे चारत होते, ढोरांचा व्यवसाय करत होते, ते ढोर कोळी झाले. हा, तर भाग्याने आपल्या एलसीवर पान भरे कोळी नाही, जरी आपण पाणी भरत होतो तरी. तर पान भरे कोळी एस बी सी मा येस, टोकरे कोळी एस टी मा येस, आणि एस टी ना जो दावा आहे अहो कोळीचा सिद्ध व्हायला पाहिजे शासन दरबारे, म्हणून आई अभियान पूर्ण तालुकाभर, जिल्हाभर, महाराष्ट्राभर आपण चालू करेल. समजी घ्या फरक. म्हणून काही नवीन काही नाही. अच्छा, महर्षी वाल्मिकी आता खूप नवीन नवीन चार लिखेल आहे की टोकरे कोळी हेच कोळी ढोर. सिरियल नंबर अठ्ठावीस वर अनुसूचित जमातीमा जी टोकरे कोळी, कोळी ढोर, कोलगा आणि कोलचा या चार जाती आहेत. शासन असं म्हणत तो जी आर आहे आपला बाण एकोणीसशे त्र्याऐंशी ना की कोळी ढोर या जमातीचे नाव टोकरे कोळी आहे. आणि धुळे जिल्हा असताना म्हणजे पंच्याऐंशी मा धुळे जिल्हा असताना या धुळे जिल्हामा याची संख्या चौवेचाळीस हजार होती. मग त्या टोकरे कोळी त्या ढोर कोळी चौवेचाळीस हजार कसा घ्या? अब जिल्हा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मा आदिवासी म्हणून घोषित असतो, टोकरे कोळी संख्या आधार आहे. आणि जेव्हा खावटी योजना देवानं टाइम येस तय म्हणे तुम्ही खोटा आहेत म्हणे, असं नाही चालावं, म्हणून आहे टोकरे कोळी है ना. तर या ठिकाणी कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातले पहिले शहीद गोटूभाऊ कुवर या यांच्या मिसेस भावनाताई कुवर इथं उपस्थित झालेल्या आहेत. ताई या.
हा हा त्यांचे मोठे बंधू दशरथ आबा, दशरथ आबाकडे आबाकडे हा हा.